नांदेड जिल्ह्यात शेतकरी पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. मुदखेड तालुक्यातील बारड येथे शेतकऱ्यांनी हेक्टरी एक लाख रुपये मदतीच्या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन छेडले. सततच्या अतिवृष्टीमुळे पिकांचे झालेले नुकसान आणि शासनाने जाहीर केलेली तुटपुंजी मदत या विरोधात शेतकरी रस्त्यावर उतरलेत. या आंदोलनामुळे नांदेड ते भोकर महामार्ग जवळपास दोन तास ठप्प राहिला.
नांदेड जिल्ह्यात पावसाने अक्षरशः थैमान घातलंय. अनेक शेतजमीन खरडून गेल्या आहेत, तर सोयाबीन पीक, ज्वारीसह इतर पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर मुदखेड तालुक्यातील बारड येथील शेतकऱ्यांनी शासनाविरोधात रोष व्यक्त करत रास्ता रोको आंदोलन छेडलं. बारड गावातील शेतकरी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले आणि नांदेड ते भोकर महामार्ग दोन तासांसाठी ठप्प केला. तहसीलदारांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदनही दिलं. शेतकऱ्यांची मुख्य मागणी आहे की शासनाने जाहीर केलेली मदत तुटपुंजी असून ती वाढवून हेक्टरी एक लाख रुपये दिली जावी, कारण मुदखेड तालुका हा ओलिताचा असून पंचनामे मात्र कोरडवाहू प्रमाणे केले गेले आहेत.
आज आम्ही बारड व बारड परिसरातील सर्व शेतकरी मिळून बारड येथे रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. रस्ता रोको आंदोलन करण्याचं कारण एकच की शेतकऱ्यावर जी हे वाईट वेळ आलेली आहे, शेतकऱ्या सोयाबीन गेलेलं आहे, शेतकऱ्याची केळी गेलेली आहे, शेतकऱ्याचा कापूस गेलेला आहे, कारण सर्व पुराण वाहून गेलेलं आहे, पिकच नाही तर शेतकऱ्याचं पूर्ण स्वप्न या पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. म्हणून आम्ही नाविलाजानं आज बारड व बारड परिसरातील सर्व शेतकरी मिळून बारड रस्त्यावर एक रस्ता रोको आंदोलन केलं आहे. आणि जर या सरकारनं लवकरात लवकर कर्जमाफी व आमची सर्व शेतकऱ्याची ओला दुष्काळ जाहीर नाही केला तर आम्ही सर्व शेतकरी मिळून आमचं जे झालेले क्विंटल दोन क्विंटल जे सोयाबीन आहे ते आम्ही बँकेमध्ये नेऊन टाकू आणि त्या बँक जे बँका आम्हाला तगादा लावत आहेत की कर्ज भरा कर्ज भरा म्हणून त्या बँकांना ते सोयाबीन विकावं आणि आमचं कर्ज नील करावं. अन्यथा हे जर नाही झालं तर आम्ही रस्त्यावर डबल उतरू आणि रस्त्यावर उतरून आम्ही जाळपोळ करल, दगडफेक करल, काय करेल याचा अंत लागणार नाही. आमच्यावर केसेस होतील, सर्व काही होईल, आम्ही जेलमध्ये जाईल. सर्व आम्ही आमच्या या शेतकऱ्यासाठी आज भोगायला तयार आहोत आणि आम्ही जे रस्त्यावर उतरलेलो आहोत ते आम्ही कपाळाला काळा मातीचा टिळक लावून आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहोत. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज इथून जाताना, आज आमचा रस्ता रोको आंदोलन चालू असताना बीजेपी सरकारचे राजेश पवार आमदार आले होते, ते या फडणवीस सरकारनं जाणीवपूर्वक त्या आमदाराला पाठवलं होतं की बा रस्त्यावर काय अवस्था आहे हे बघून, कारण काय हे आमदार खासदार असतील हे शेतकऱ्याची चेष्टा करतायत. कारण आमच्या आंदोलनाच्या वेळी ऐन वेळी मुद्दामून आमदार आलेत आणि आम्ही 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 त्या आमदाराला घेराव टाकला आणि घेराव टाकून आमच्या कर्जमाफीबद्दल आणि ओला दुष्काळ दुष्काळाबद्दल आम्ही त्यांना जाब विचारला असता त्यांनी आम्हाला सांगितलं की येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये तुमचा ओला दुष्काळ जाहीर करू आणि कर्ज माफ करू. आम्ही त्या आमदारांना सांगितलं आमचं कर्ज माफ ओला दुष्काळ जाहीर नाही झाला तर तुम्हाला याच्यानंतर रस्त्यावर फिरू देणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो.
पंचनाम्यात दुरुस्ती करून खरी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी आंदोलनातून करण्यात आली आहे.
निवडणुकीच्या आधी आपण घोषणापत्र जे दिलं लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये, त्याच्यात पंधराशे आहेत आणि संपूर्ण सातबारा कोरा कोरा म्हणून आपण जे आपण हे केलं कर्जमाफीचे आश्वासने दिले आणि अजित पवार म्हणजे जे योग्य वेळ आहे त्या वेळेला आपण कर्जमाफी करतो. आता योग्य वेळ कोणती राहिली काय? शेतकऱ्यांनी काय जीव द्यायचे राहिले काय? याने काय थट्टा मांडली काय शेतकऱ्याची? आणि जिथं बिहारला आज मतदान आहे त्या महिलाला दहा दहा हजार रुपये खात्यामध्ये टाकले इलेक्शनसाठी, आणि इथं हे शेतकऱ्यासाठी महाराष्ट्राच्या काहीच नाही, आता महाराष्ट्र पाण्याखाली आहे.
यावेळी शेतकऱ्यांनी सरकारवर गंभीर आरोप केले आहेत की दिलेलं अनुदान हे तोंडाला पाणी पुसण्यासारखं आहे. शेतकरी उद्ध्वस्त झालेत आणि त्यांना पुन्हा उभं राहण्यासाठी सरकारने ठोस मदत द्यावी अशी आर्त हाक दिली आहे.
आमच्या प्रमुख मागण्या आमच्या तीन माग प्रमुख मागण्या होत्या. ओला दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी करावी शेतकऱ्यांची आणि नद्या नागट लागलेल्या शेत याला शेतकऱ्यांना त्यांना वेगळी एक मदत द्यावी. आणि आज आमचं इथं आंदोलन होत असताना योगायोग म्हणा, या सरकारची सरकारनं पाठवलेलं म्हणा, जो आमदार रोज वेगळ्या गाडीत फिरतो आज लपून आल्यासारखा आलता आमचा मोर्चा बघायला. आणि त्यांना बघितल्यानंतर आम्ही त्यांना घेराव घातला आणि घेराव घातल्यानंतर त्याला सांगितलं की बा जर आमचा ओला दुष्काळ दिवाळीच्या आत झाला नाही तर आज फक्त घेराव घातलाय, आज फक्त तुमची गाडी अडवण्यात आली, जी गाडी तुमची रोजची ओळखीची नसते ती आज अनोळखी गाडी आणलात तुम्ही, त्या गाडीचा फक्त आम्ही आज घेराव घातला शेतकऱ्यांना. पुढच्या वेळेस ती गाडी फुटल की राहील हे आम्ही सांगू शकत नाही. शेतकरी एवढा असा तणावात आहे आणि रागात आहे की पुढच्या वेळेस तुमच्या कोणत्याही बीजेपीच्या आमदाराची असो सरकारमधल्या आमदाराची गाडी फोडण्यात येईल.
काय मागणी आहे शेतकऱ्याची?
शेतकऱ्यांना आजच्या आज दिवाळीच्या आत लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावी, एक लाख रुपये हेक्टरी द्यावी. दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार हे काय शेतकऱ्यांची दिवाळी होत नाही. आठ हजार, साडेआठ हजार, एक लाख रुपये हेक्टरी शेत एक एक लाख रुपये हेक्टरी अनुदान देऊन सरकारनं शेतकऱ्याला दिलासा द्यावा. आणि काय होत नाही, फक्त दिलासा भेटतो शेतकऱ्यांना.
नांदेड शहरातील बारड येथे रस्ता रोको आंदोलन हे शेतकऱ्यांच्या असंतोषाचं मोठं चित्र ठरतंय. शेतकऱ्यांच्या मागण्या योग्य आहेत की शासनाची मदत पुरेशी आहे यावर आता सरकार काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.